बेरड बेडर आणि रामोशी समाजाची नोकरदार परिषद लोणंद सातारा येथे एकोणीस जानेवारी रोजी पार पडली. Doctor Santosh Chavan, doctor Shankar Jadhav, Subhedar Bhopal Patole, captain Arjun Lingale, Balasaheb Jadhav, A P I Bhushan Adke, Ganpatrao Chavan, Madhukar Mamale, Samadhan Waghmode, Hanumant Bhandalkar sir, Kailasrao Bhandalkar, advocate Surendra Bhondre व अनेक मान्यवर उपस्थित होते. या परिषदेचा आढावा घेतलाय आमच्या जनतेच्या आवाजचे ब्युरो रिपोर्टर जयंत शिरतर यांनी.
रवींद्र बाबू शिरतर जे आत्ता ग्रुपमध्ये आहेत, जयवंत शिरतर त्यांचा बारका भाऊ. मी एका संस्थेवर उपप्राचार्य म्हणून काम करतो. त्याचबरोबर त्यांच्याचबरोबर समाजातील ज्या काय असणाऱ्या तळागाळातले जे लोक आहेत, तर मुळात आपला समाज जसं पाहायला गेलं तर एक चोर समाज म्हणून पाहिला जात होता, त्याचं कुठं आता कलमामध्ये रूपांतर होत चाललंय. आणि सर्वात महत्वाचे की आजच्या घडीला आज जरी आपण नोकरदार वर्ग म्हणून जर कुठे जर काम करत असेल तर थोडीशी शर्मेची गोष्ट आपल्या समाजात घडते की सर्वात महत्वाची म्हणजे आपली मुलं शैक्षणिक घडामोडीपासून खूप दूर आहेत आणि त्या शैक्षणिक घडामोडीपर्यंत जोपर्यंत आपली मुलं जात नाहीत, जोपर्यंत आपला नोकरदार वर्ग याच्यामध्ये प्रत्यक्षदृष्ट्या कृतिशील बनत नाही, तोपर्यंत आपल्यावरती असणारी अन्यायाची भूमिका ही सरकारच्या माध्यमातून जशीच्या तशीच राबवणार आहे. चोर म्हणून चोर म्हणूनच पाहिलं जाणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. आता मी थोडीशी तळमळीने का बोलतोय की सर्वजण नोकरदार वर्ग आहेत, माझ्यापेक्षा अनुभवी लोक या ठिकाणी आहेत. मी एका संस्थेवरती उपप्राचार्य म्हणून काम करतोय, परंतु उपप्राचार्य काम करत असताना माझ्या समाजातली जी मुलं आहेत, जुन्नर तालुक्यातील असू द्या किंवा आता सभोवतालच्या समाजातील कुठले लोक असू द्या, थोडं जर पाहिलं तर जातीभेद आजही होतोय.
ते बरोबर आहे.
हा जातीभेद का, कशासाठी आणि का करावा? माझा समाज एवढा वाईट आहे का? माझ्या समाजातील मुलं एवढी वाईट आहेत का? माझ्या समाजातील मुलांमध्ये गुणवत्ता नाही का? आता पहा, ताई इथं तलाठी म्हणून बसले, अनेक आज निवृत्त सेवक आहेत त्या ठिकाणी, मुलींमध्ये पण धमक आहे. आज माझी एक मुलगी आहे, बी एच एस करते, गव्हर्नमेंट मधला नंबर लागला, का धमक नाही का? याचा अर्थ आपण कमी पडतोय कुठेतरी, आणि हे कमी पडतोय म्हणून आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. थोडी तळमळीने बोलतो, वाईट वाटून देऊ नका. तर ही जी मनातील तळमळ, माझी दादा म्हणले तळमळीपेक्षा चळवळ महत्वाची आहे.
ही
ज्यावेळेस चळवळ होईल ना तेव्हा त्या चळवळीची कुठेतरी ठिणगी पेटली का?
सूर्यसूर्यासाठी लाईट बिल महत्त्वाचा स्पर्धा.
अहो, ज्यांच्या नावाखाली आपण जगतोय उमर नाईकांनी, त्यांनीच अठराशे सत्तावन्नच्या पहिली ठिणगी पेटली म्हणून भारताचे आंदोलन सुरू झालं. आणि आपण त्यातलेच आपण त्या वंशातील आहोत. आणि आपली जर मुलं जर मागं राहत असेल तर खऱ्या अर्थाने आपण काहीतरी चूक करतोय असं मला वाटतंय. मी जास्त बोलणार आहे. मी माझा परिचय पुन्हा एकदा देतो. मी रवींद्र बाबा शिरतर असणारे मी जयवंत शिरतर यांचा बारका बंधू, एक उपप्राचार्य म्हणून काम करतो. मुक्काम पोस्ट आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव रामदास मदने, राहणार तळेगाव, जिल्हा मी पूर्व प्राथमिक सेवा या ठिकाणी एका डिपार्टमेंट काम करतो.
बोलतो.
तसं पाहिलं तर माझं शिक्षण हे त्या संदर्भात नाही आहे. मी प्राथमिक शिक्षण घेतलं, आठ वर्षानंतर
पुरतो
त्यानंतर मी तो फील्ड चेंज केला आणि नंतर या संदर्भात काम करतो.
सरळ बाजूला
मी ज्या तालमीमध्ये, शैक्षणिक तालमीमध्ये घडलो त्याचे गुरु माझे मामा हनुमंतराव मुसळे यांनी माझ्या समाजातील असतील किंवा माझ्या गावातील असतील, हे ते गावचे नाही आहेत, परंतु त्या गावामध्ये आल्यानंतर त्यांना काही अशी मुलं दिसली की बाबा खरंच ही मुलं पुढं काहीतरी करतील.
आवाज मोठा लावायला लागलो.
असे आम्ही पंधरा वीस जण आहेत गावामध्ये चांगलं शिक्षण घेतलेले, चांगल्या पदावरती असून त्याच्यामध्ये दोन चार शिक्षक आहेत आणि सरकारी नोकरीमध्ये आहेत. तर मला असं वाटतं की प्रथमतः आपण सगळे कुठल्याही ना कुठल्या फील्डमध्ये आहोत, कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आहोत, तर आपण समाजासाठी थोडं का होईना एक प्राथमिक मुलांसाठी, म्हणजे जे लहान मुलं चौथीला असतील, पाचवीला असतील, दहावीपर्यंत असतील, त्यांच्यासाठी रोज आपण थोडं का होईना वेळ दिला पाहिजे आपल्या समाजातील मुलांसाठी.
एक काम करतो आपण, तुम्ही ह्यांच्यातलंच आहे ना? हां, जे माणूस बोलतोय ना त्याला हे लावायला द्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये आवाज परफेक्ट येईल. समजलं? जे बोलतोय ना माणूस त्यांना लावायला द्यायचं, इथं लावायचं.
रोज त्यांचा दोन तास एक तास आपण अभ्यास, आपण जसं आपल्या मुलांचा अभ्यास घेतो तसं समाजातील सगळ्या मुलांचा अभ्यास घेणं हे आपल्या प्रत्येक जबाबदारी आहे.
नाही नाही, असं लावायचं कशाला? बरोबर.
जसं मामाने आमच्या बाबतीत केलं, आम्हाला वेळ दिला म्हणून आम्ही या ठिकाणी उभं राहिलोय, आम्ही चांगल्या पद्धतीने जीवन जगतोय.
हा, असं लावायला द्यायचं म्हणजे याला परफेक्ट
तसं प्रत्येकाने जर ही जबाबदारी उचलली तर नक्कीच हा जो जो दिसतो हॉल तो आपल्याला बसायला पुरणार नाही, एवढी मुलं आपली शैक्षणिक चांगली होतील असं मी सर्वांना विनंती करतो.
प्रत्येकाचा बोलायचं.
मी संजय गणपती मदने, बांधकाम विभागामध्ये कार्यरत आहे. यापूर्वी तासगाव पंचायत समितीमध्ये बांधकाम विभाग, प्रशासन विभाग, रोजगार हमी योजना आणि इतर सर्व बऱ्यापैकी डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. आणि माझ्या परीने जेवढं समाजाचे आपले बंधू वगैरे येतील त्यांचे निश्चितपणे मदत पण केलेली आहे आणि इथून पुढे करत पण राहील.
माझं नाव भाऊराव नामदेव जाधव, तासगाव, जिल्हा सांगली. तीस पस्तीस वर्ष समाजसेवा करतोय. चाळीस वर्ष मुख्याध्यापक रिटायर झालो.
मी डॉक्टर राम नाईक. मी सध्या सहनिवृत्ती प्राध्यापक म्हणून श्री विश्वनाथच्या चिंताई राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालयामध्ये काम करतो. मी शिवाजी विद्यापीठाचा बिनविरोध यू एस मेंबर म्हणून निवड माझी झालेली दोन हजार तेवीसमध्ये. आणि शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत अकाउंटन्सी विषयाचा जो सिलेबस तयार केला जातो M A B com B कॉमला आणि एम कॉमला, त्याचा मी मेंबर आहे. आणि त्याचबरोबर आता माझ्याकडं तीन विद्यार्थी पीएच डी करतात आणि मी असं म्हणेन, ही दुर्दैव आहे की तिन्हीच्या तिन्ही ही ब्राह्मण आहेत. आपल्या समाजातले कुठलेही विद्यार्थी मला आजपर्यंत भेटले नाहीत. एक विद्यार्थी पास आउट झालेला आहे, पीएच डी झालेली आहे त्याची. आता दोन विद्यार्थी आहेत जे पीएच डी करतात, ते सुद्धा ब्राह्मणच आहेत. तर एम कॉम मधून जे समजा कोणी डिग्री घेतलेली असेल आणि जर शिवाजी विद्यापीठामध्ये पीएच डी करणार असेल तर त्या ठिकाणी मी गाईड आहे, माझ्याबरोबर आणखी एक आमच्या समाजातले गाईड आहेत, तेही काम करतात. पण आपल्यातली कोण मुलं येत नाहीत, हा आपला प्रॉब्लेम आहे. माझं मूळ गाव आहे चंदगड तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्हा, परंतु मी सध्या आता काम करतोय सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर तालुक्या इस्लामपूरमध्ये काम करतो मी. कुसुमताई राजाराम बापू पटेल कन्या महाविद्यालयामध्ये काम करतो. Thank you.
नमस्कार, मी लगमाण्णा भीमराव नाईक, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. माध्यमिक शिक्षक म्हणून मी सेवानिवृत्त झालो आहे. माध्यमिक शिक्षक संघटनेमध्ये टी डी एफ या संघटनेमध्ये कोल्हापूर जिल्हा तक्रार निवारण समितीचा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. शिक्षकांच्या समस्या, प्राध्यापकांच्या समस्या.